पालकमंत्री मंगल प्रभात लोढा बोलतायत. मुंबईतील कबूतरखान्याच्या निकालाविषयी ते बोलतायत.
स्टार्टअप देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, तो सर्वात जास्त अफेक्ट आपल्या मुलामुलीवर आहे. यावेळी आपला सर्वांचे सहयोग पाहिजे, महाराष्ट्राचे लोकांचा सहयोग पाहिजे. रिव्हर्स होईल दोन वर्षानंतर. आज rate ninety percent failure and ten percent success, हा रिव्हर्स होऊन ninety percent success and ten percent पण फेल्युअर येणार नाही, त्याच्या स्वरोजगार मिळणार आहे.
आणि स्टार्टअपचं जे स्टार्टअपचा जो
सर, ये कितने दिनों में आपका टारगेट है कि आप इसको अचीव कर लेंगे, जो आप रिवर्स की बात कर रहे हैं, नब्बे परसेंट आप सक्सेस रेट की बात कर रहे हैं?
एक साल के बाद में प्रोसेस शुरू होगा, एक साल लगेगा उनको.
नाही लोढा साहेब, हा जो स्टार्टअपचा कन्सेप्ट जो आहे त्याच्यामध्ये अनेक अशा कंपन्यांना त्याच्यात उतरायचं असतं, पण किमान सहा महिने, फक्त सहा महिन्याचा अवधी दिला जातो, त्यांनाच त्याच्यात जाता येईल असं एक नियम असल्यामुळे अनेक संस्थांना, अनेक कंपन्यांना त्याच्यामध्ये भाग घेता येत नाही. फेल्युअर रेटचं कारण ते एक आहे का?
नाही, फेल्युअर रेटचं कारण ते पण आहे, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण आम्ही जे स्कीम तयार केली आहे त्यामध्ये पूर्वी ज्या विषयावर आपलं इनोव्हेशन करायचं आहे त्यांच्या ते स्वतःच्या बिझनेस करून मला एक स्पेशल क्वालिटीचा वडापाव सेल करायचा आहे, तो मी वडापावची दुकान सुरू करू, वडापावच्या सेल सुरू करू, वडापावचा बिझनेस सुरू करू आणि त्यामध्ये मला हा कळेल की त्यामध्ये काय मी इनोव्हेट करू शकता, तर ते माझे इनोव्हेशन जे सक्सेस होईल तर होईल, पण माझे वडापावची दुकान सुरू राहील.
नाही, पण त्याचा कालावधी जो सहा महिन्याचा जो आहे तो वाढवून देण्याचा काही सरकार प्रयत्न करणार आहे का?
मला बघू दे, आता मी लगेच काही सांगू शकत नाही.
थोडासा एक प्रश्न असा आहे, निवडणुकीपूर्वी आपली मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजना आपण जी सुरू केली होती, आता ती योजनेत आता सध्या किती विद्यार्थी लाभ घेतात आणि त्याचा योजना सक्सेस झालेली आहे का? कारण गेले बरेच दिवस महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, अनेक विद्यार्थी बेरोजगार, त्यांना मानधन मिळत नाही वेळेवर, म्हणजे आपण याच्यावर आपण अहवाल घेतला आहे का?
असं आहे ते माली साहेबकडे ते विषय आहे, ते सांगतील त्यावर, पण मी माझी जे इन्फॉर्मेशन सांगतो, एकही केस आपल्या लक्षात असा आला की ते एंटायटल आहे आणि त्याने मानधन मिळाला नाही, तर पंधरा दिवसाच्या आत त्याने मानधन देण्याची व्यवस्था करू. एक, दोन.
एक्सपर्ट कमिटीवरच सगळं अवलंबून आहे की कबूतरखाने बंद करायचे का नाही. मात्र ही आता एक्सपर्ट कमिटी काय सांगते, नेमका काय निर्णय देते हे देखील पाहणं आपल्याला आता महत्त्वाचं राहणार आहे. अ, ताई, काय सांगाल, जो निर्णय दिला आहे कोर्टाचा तो कसं तुम्ही पाहताय निर्णयाकडे?
एक मिनट.
खाण्यात टाकण्यावर बंदी घालण्यात आली आहे, ही योग्य आहे का?
नहीं नहीं नहीं, कबूतरों को नहीं बंद करना चाहिए,
पण खाणं टाकण्यावरच बंदी घातली आहे, जे तुम्ही खाद्य टाकत,
खाना जाना चाहिए. क्या करेंगे वो बेजुबान है, किधर जाएंगे वो लोग? उन, वो कितने साल से रह रहे, कितने साल से रह रहे वो कबूतर, कितने साल से, इनको क्या करेंगे? कुछ हो जाएगा? ये करना चाहिए ना बंद. कितना बम्बई में गल, इंडिया में कितना गलत हो रहा है. इससे कोई बीमारी नहीं है, कोई कुछ नहीं, ये कुदरत से है, कुदरती है ये, इससे कोई बीमारी नहीं है, कुछ नहीं.
पण डॉक्टर असं म्हणतायत कोर्टात की आजार होतो कबुतरांमुळे.
जो नए नए बिल्डिंग वाले आए ना, ये लोग बोल रहे हम हम लोग को प्रॉब्लम है, प्रॉब्लम जो इधर क्यों रहने का कबूतर खाने में, किधर और जाने का ना, अपने गांव में जाने का उधर.
अगदीच आपण पाहतोय की नागरिकांच्या भावना ज्या आहेत त्या देखील संतप्त आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की खाद्य टाकलं गेलं पाहिजे, कबुतरांना उपाशी मारलं गेलं पाहिजे नाही. त्यामुळे नागरिकांच्या या एकदम मिश्र भावना आहेत. आता एक्सपर्ट समिती नेमकं काय सांगते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.
आदेशाचा कुणीही अवमान करू नये असं सांगतानाच कोर्टानं एका एक तज्ज्ञाची कमिटी तयार करा असे आदेश दिलेले आहेत. ही तज्ज्ञ कमिटी बुधवारपर्यंत अभ्यास करून आपला अहवाल कोर्टाकडे सोपवणार आहे आणि त्यानंतर कोर्ट त्यावर अंतिम निकाल देणार आहे. मात्र तोपर्यंत दादरमधील कबूतरखाना इथं कबुतरांना दाणे घालण्यावर बंदी कायम असेल असंही कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.